नमस्कार यूट्यूब फॅमिली. सरकारी जमिनीवर कब्जा करणाऱ्यांना काही काळानंतर म्हणजे किती वर्षानंतर मिळणार मालकी हक्क, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर लँड पजेशनचे नियम याबाबत काय सांगतात याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. 30 वर्षांच्या ताब्याचे कायदेशीर स्वरूप काय असेल तर त्याचे मूलभूत तत्व. भारतीय कायद्यात प्रतिकूल कब्जा म्हणजे ॲडव्हर्स possession हा एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. या सिद्धांतानुसार जर एखादी व्यक्ती कोणत्याही जमिनीवर विशिष्ट कालावधीसाठी खुल्या, निर्बाध आणि शत्रुत्वाच्या भावनेने कब्जा ठेवत असेल तर त्याला त्या जमिनीवर मालकी हक्क मिळू शकतो. त्यासाठी वेळेची मर्यादा काय असेल तर सरकारी जमिनीसाठी ही मुदत 30 वर्षे आहे, तर खाजगी व्यक्तींच्या जमिनीसाठी 12 वर्षे आहे. या कालावधीत कब्जा सतत, निर्बाध आणि मालकासारखा असणे आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक अटी काय आहेत तर जमिनीवर खुले आणि स्पष्ट कब्जा असावा, मालकाच्या विरोधात कब्जा असावा, विनंती किंवा परवानगीशिवाय कब्जा असावा आणि सतत आणि निर्बाध कब्जा असावा. आवश्यक पुराव्यांची यादी. सरकारी अभिलेख. जमिनीच्या सरकारी नोंदी हे सर्वात महत्त्वाचे पुरावे आहेत. यामध्ये खसरा नंबर, जमिनीचा प्रकार, क्षेत्रफळ आणि वर्गीकरण यांची माहिती असते. तहसील कार्यालयातून हे अभिलेख मिळवणे आवश्यक आहे. वीज बिलाचे पुरावे. गेल्या 30 वर्षातील वीज बिले हे तुम्ही त्या जागेवर राहत आहात याचा मजबूत पुरावा आहे. जुनी बिले जपून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. ओळखपत्रे आणि पत्ता पुरावे. आधार कार्ड, मतदार यादी, रेशन कार्ड यांसारखी कागदपत्रे ज्यावर त्या जमिनीचा पत्ता दर्शविला आहे ती महत्त्वाची आहेत. त्यानंतर पाण्याचे बिल आणि कर भरणा. नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडे भरलेल्या करांचे पुरावे देखील उपयुक्त ठरतात. छायाचित्रे आणि दस्तावेज. वेगवेगळ्या कालावधीतील जमिनीचे छायाचित्रे जर उपलब्ध नसतील तर ते कालक्रमानुसार बदल दर्शवू शकतात. स्थानिक साक्षीदारांचे महत्त्व. सामुदायिक साक्ष. स्थानिक लोकांकडून मिळणारी साक्ष अत्यंत महत्त्वाची असते. जुन्या शेजाऱ्यांच्या, व्यापाऱ्यांची किंवा सामुदायिक नेत्यांची साक्ष तुमचा दावा मजबूत करू शकतो. त्यानंतर लेखी शपथपत्रे. साक्षीदाराकडून घेतलेली लेखी शपथपत्रे न्यायालयात पुरावा म्हणून वापरली जाऊ शकतात. त्यानंतर सामुदायिक ओळख. त्या भागातील धार्मिक संस्था, शाळा, रुग्णालय यांसारख्या ठिकाणी तुमची ओळख असणे देखील महत्त्वाचे ठरू शकते. त्यानंतर तहसील कार्यालयातील प्रक्रिया. प्राथमिक तपासणी म्हणजे तहसील कार्यालयात किंवा पटवारी कार्यालयात जाऊन आपल्या जमिनीसंबंधीचे सर्व अभिलेख तपासणे आवश्यक आहे. खसरा क्रमांक, जमिनीचा प्रकार आणि सद्यस्थिती यांची संपूर्ण माहिती घेणे गरजेचे आहे. त्यानंतर अर्ज सादर करणे. नियमितकरण योजना सुरू असेल तर त्यासाठी अर्ज सादर करणे आवश्यक आहे. या अर्जासोबत सर्व कागदपत्रे, जी सगळे आवश्यक कागदपत्रे जोडणे गरजेचे आहे.
कागदपत्रांचे सत्यापन. अधिकारी तुमच्या सादर केलेल्या कागदपत्रांचे सत्यापन करतील. या प्रक्रियेत काही काळ लागू शकतो. फील्ड तपासणी म्हणजे अधिकारी प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन तपासणी करतील. तुमचा वास्तविक कब्जा आणि वापर यांचे निरीक्षण केले जाईल. त्यानंतर राजस्व अधिकाऱ्यांची तपासणी, क्षेत्रीय पाहणी. राजस्व विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष जमिनीवर येऊन तपासणी करतात. ते तुमच्या वास्तव्याचे निरीक्षण करतात आणि स्थानिक लोकांशी चर्चा करतात. पुराव्यांचे मूल्यांकन. तुमच्याकडील सर्व पुराव्यांचे तपशीलवार मूल्यांकन केले जाते. वीज बिले, पाण्याचे बिल, कर भरणा यांसारख्या कागदपत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. स्थानिक चौकशी. अधिकारी स्थानिक लोकांकडून तुमच्या वास्तव्याबद्दल चौकशी करतात. तुम्ही किती काळापासून तेथे राहता, तुमचा व्यवसाय काय आहे, कुटुंबाची परिस्थिती काय आहे, यासारख्या गोष्टींची माहिती घेतली जाते. न्यायालयीन प्रक्रिया. दावा दाखल करणे. प्रशासकीय प्रक्रिया अयशस्वी झाल्यास न्यायालयात दावा दाखल करावा लागतो. यासाठी वकिलाची मदत घेणे आवश्यक आहे. पुराव्यांचे सादरीकरण. न्यायालयात सर्व पुरावे व्यवस्थित पद्धतीने सादर करणे आवश्यक आहे. कागदपत्रे, साक्षीदार आणि विशेषज्ञांची मते सादर करावी लागतात. विरोधी पक्षाची बाजू. सरकार किंवा खरा मालक विरोध करू शकतो. त्यांच्या युक्तिवादांचे उत्तर द्यावे लागते. न्यायालयाचा निर्णय. सर्व पुरावे ऐकून न्यायालय निर्णय देते. हा निर्णय तुमच्या बाजूने असल्यास तुम्हाला जमिनीचे कायदेशीर अधिकार मिळतात. मंजुरी मिळाल्यानंतरची प्रक्रिया. अधिकृत मंजुरी. सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला अधिकृत पत्र दिले जाते. या पत्रात तुमच्या हक्कांची पुष्टी केली जाते. नोंदणी प्रक्रिया. जमीन तुमच्या नावावर करण्यासाठी औपचारिक नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी लागते. यामध्ये काही फी भरावी लागू शकते. मालकी हक्काचे कागदपत्र. अंतिम टप्प्यात तुम्हाला जमिनीचे मालकी हक्काचे कागदपत्र मिळते. या कागदपत्रावर तुमचे नाव मालक म्हणून नोंदवले जाते. भविष्यातील वापर. आता तुम्ही या जमिनीचा कायदेशीर वापर करू शकता, त्याची विक्री करू शकता किंवा त्यावर बांधकाम करू शकता. सामान्य अडचणी आणि त्यांचे निराकरण. कागदपत्रांची कमतरता. अनेक वेळा जुनी कागदपत्रे उपलब्ध नसतात. अशा वेळी वैकल्पिक पुरावे शोधावे लागतात. विरोध आणि आव्हाने. सरकार किंवा इतर व्यक्ती विरोध करू शकतात. यासाठी मजबूत कायदेशीर सल्ला घेणे आवश्यक आहे. वेळ आणि खर्च. ही प्रक्रिया बऱ्यापैकी वेळ घेणारी आणि खर्चिक असू शकते. त्यासाठी तयारी ठेवणे आवश्यक आहे. महत्त्वाचे सल्ले आणि टिप्स. कागदपत्रे जपून ठेवा. सर्व महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा आणि त्यांच्या प्रती तयार करून ठेवा. नियमित नोंदी करा. तुमच्या जमिनीवरील सर्व क्रियाकलापांची नियमित नोंद ठेवा. कायदेशीर सल्ला घ्या. या प्रक्रियेत कायदेशीर सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे धीर धरा. ही प्रक्रिया वेळ घेणारी आहे, त्यामुळे धीर धरणे आवश्यक आहे. 30 वर्षांच्या सतत ताब्यावर आधारित जमिनीचे अधिकार मिळवणे ही एक जटिल परंतु शक्य प्रक्रिया आहे. योग्य पुरावे, कायदेशीर मार्गदर्शन आणि चिकाटीने हे साध्य करता येते. परंतु या प्रक्रियेला सुरुवात करण्यापूर्वी सर्व बाजू विचारात घेणे आणि योग्य तयारी करणे अत्यंत आवश्यक आहे.